नारद महर्षी त्या कन्येचं भविष्य सांगू लागले आणि सांगता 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 नारद महर्षी थांबले आणि जरा बारीक डोळे केले आणि चेहरा नाराज केला. भविष्यकार असं करत असतात. आपण जर एखाद्याला हात दाखवला तर तो हात पाहिल्या पाहिल्या सुरुवातीला सगळं चांगलं सांगतो. तुम्ही सगळ्यांचं चांगलं करता, तुम्ही सगळ्याशी इमानदारीनं वागता, पण तुमच्याशी लोक इमानदारीनं वागत नाही. बैमानाला सुद्धा पटतं. तुमच्याकडे पैसे खूप येतात पण पैसा टिकत नाही. धीरूभाई अंबानीला जरी सांगितलं तो म्हणाला एकदम बरोबर, एकदम बरोबर. तुम्ही सगळ्यांचं चांगलं करता पण तुमचं चांगलं झालेलं कोणाला पावत नाही. मूर्खाला सुद्धा पटतं. आत्तापर्यंत दोन विघ्न येऊन गेलेले आहेत, अजून एक विघ्न यायचं बाकी आहे. एक पाण्यापासून विघ्न आलं आणि एक आगीपासून विघ्न आलेलं आहे. लोक म्हणतात एकदम बरोबर, कुठेतरी काहीतरी होतच असतं ना प्रत्येकाकडून. तिसरं विघ्न यायचंय, जरा सावधान, लोखंडापासून सावधान, पाण्यापासून सावधान. असं काही जरी सांगितलं ना माणसं आंघोळच करीत नाही बाबा, पाण्यात जातच नाहीत. सुरुवातीला चांगलं चांगलं सांगतात, नंतर थोडं वेगळं सांगतात. आणि विघ्न येणार आहे ते टाळण्याकरता यज्ञ करावा लागेल आणि मग यज्ञ करण्याकरता आम्हाला बोलवा, आम्ही येतो आणि यज्ञ करून घेऊ आपण. नारद महर्षी भविष्य सांगू लागले. सांगता सांगता थांबले आणि थांबल्यानंतर सांगितलं, हे हिमालया, सुनहु जे अब अवगुण दुचारी, हिचा जो पती आहे तो पती कसा असेल हे मी तुला सांगतो. त्यावेळेला आपल्या कन्येचा पती कसा असेल, आपला जावई कसा असेल हे ऐकावं म्हणून हिमालयाने सांगितलं, महाराज सांगा. त्यावेळेला नारद महर्षी सांगू लागले, अगुण अमानु मातु पितु हीना उदासीन सब संशय छीना. अगुण त्रिगुणाच्या तो पलीकडचा आहे. अमानु ज्याला कशाचा मान नाही आहे, ज्याला आई नाही, ज्याला वडील नाही, ज्याला घर नाही, ज्याला दार नाही, सातबाऱ्याच्या उतारावरती कुठं नोंद नाही, असा स्मशानामध्ये वास करणारा जो आहे. पार्वती मनातल्या मनामध्ये हसू लागली आणि सांगितलं, नारद महर्षी तुम्ही जे जे वर्णन करतात ते ते एकदम बरोबर लागू आहे, काळजी करू नका. पार्वतीला आनंद आहे, छोट्या लेकीला त्या आनंद आहे. पण हिमालय विचार करतात, असा नवरदेव, असा जावई, ज्याला आई नाही, ज्याला वडील नाही, ज्याला सातबाराचा उतारा नाही, कुठं जमीन नाही, स्मशानामध्ये राहतो, कपडे अंगावरती घालत घालत नाही, आजूबाजूला सगळे भूत वेताळ फेताळ आहे, गळ्यामध्ये नाग धारण करतो, असं कुठं जावई असतो का? त्यावेळेला हिमालयाने सांगितलं, नारद महर्षी जरा दक्षिणा वाढून घ्या, पण चांगलं चांगलं सांगा. नारद महर्षी सांगतात, मी दक्षिणावरचा भविष्यकार नाही आहे, जे आहे ते सांगतोय.
पार्वतीला आनंद झाला. जाता जाता नारद महर्षी सांगतात, पार्वते, भगवान शिव परमात्मा पती म्हणून लाभायचा असेल तर त्याच्याकरता तुला काहीतरी तप करावं लागेल. तप.